दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
गेली 38 वर्षांहून जास्त काळ लोटला तरी उरण तालुक्यातील जेएनपीटी विस्थापित शेवा कोळीवाडा गावचे शासनाचे मापदंडाने पुनर्वसन न झाल्याने व शासन जाणूनबुजून मागणीकडे दुर्लक्ष करीत असल्याने शासनाच्या वेळ काढूपणाच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी दिनांक 15 ऑगस्ट रोजी ग्रामस्थांतर्फे मोरा ते घारापुरी या भागात मासेमारी जमिनीत बेमुदत मासेमारी करण्याचा निर्धार करण्यात आला होता. तसेच जेएनपीटीचे चॅनेल बंद आंदोलन करण्याचा संकल्पही करण्यात आला होता. तसा इशाराच प्रशासनाला देण्यात आला होता. शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटना व शेवा कोळीवाडा विस्थापित ग्रामस्थ यांच्या मागणीचा तातडीने विचार करून प्रशासनाने त्यांची बैठक बोलावली व बैठकीत 13 मागण्या मान्य केल्याने 15 ऑगस्ट रोजी होणारे आंदोलन सद्यस्थिती स्थगित करण्यात आले आहे. दिनांक 13 ऑगस्ट रोजी जेएनपीटी कॉन्फरन्स हॉलमध्ये झालेल्या बैठकीत जिल्हाधिकारी यांनी शेवा कोळीवाडा विस्थापितांवर केलेले गुन्हे मागे घेणे, हनुमान कोळीवाडा ग्रामपंचायत विसर्जन करणे, हनुमान कोळीवाडा महसुली गाव अधिसूचना रद्द करणे, जेएनपीटी विस्थापित शेवा कोळीवाडा संक्रमण शिबिराचा सांभाळ जेएनपीए प्रशासन करणार, संक्रमण शिबिरातील सर्व घरे ज्योती मंदिराचे मूल्यांकन करून चालू बाजार भावानुसार रक्कम देणार आणि 256 भूखंड व नागरी सुविधेच्या भूखंडांना शेवा सर्वे नंबर देणे, पुनर्वसाची कामे चालू करणे या मागण्या मान्य केल्या. त्यामुळे पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन, जेएनपीटी प्रशासन यांच्या विनंतीस मान देऊन जेएनपीटी चॅनेल बंद आंदोलन शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटना आणि विस्थापित यांनी पुढे ढकलले आहे. मात्र मान्य केलेल्या मागण्यांची योग्य अंमलबजावणी न झाल्यास जेएनपीटीचे समुद्रातील चॅनेल बंद करण्याचा इशारा विस्थापितांनी प्रशासनाला दिला आहे. या बैठकीत शेवा कोळीवाडा विस्थापित महिला संघटनेतर्फे व ग्रामस्थांतर्फे हनुमान कोळीवाडा ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष सुरेश कोळी, उपाध्यक्ष मंगेश कोळी, माजी सरपंच परमानंद कोळी, ग्रामस्थ रमेश कोळी, नितीन कोळी, हरेश कोळी, दीप्ती कोळी, ज्योती शेवेकर, उज्ज्वला कोळी, सविता कोळी, प्रणाली कोळी व इतर ग्रामस्थ उपस्थित होते. lokshakti लाईव्हसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.